स्लोगनच आहे, हर हर रियांश घर घर रियांश. याचा अर्थ असा आहे की रियांश अमृत ज्यूस ही जी आपली कंपनी आहे, या कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत हे प्रोडक्ट समाजाची सेवा करण्याच्या हेतूनच कंपनीचे जे डायरेक्टर आहेत मधुकर जाधव सर यांनी सप्टेंबर दोन हजार एकोणीस सात सप्टेंबर दोन हजार एकोणीस साली या कंपनीची सुरुवात झालेली आहे केलेली आहे. आणि मागच्या सात तारखेला याचा सहावा वर्धापन दिन कंपनीचा साजरा झाला. जवळपास पस्तीस ते चाळीस हजार लोक त्या कंपनीच्या त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. या आपल्या कंपनीचं सत्तावीस राज्यामध्ये काम चालतंय. पंधरा लाखापेक्षा जास्त लोक या कंपनीचे प्रोडक्ट वापरतायत आणि ते समाधानी आहेत. कंपनीचे जे मूळ मालक आहेत मधुकर जाधव सर, त्यांचा हेतूच हा आहे की आरोग्य आरोग्ययुक्त भारत, सर्वसामान्य माणसाला जे काही आजार आहेत ते आपल्या या आयुर्वेदाच्या माध्यमातून दूर करायचा त्यांनी अगदी विळाच उचललेला आहे. आणि हे करत असताना हे जे प्रोडक्ट आहेत लाखो रिझल्ट तुम्हाला युट्यूबवर पाहायला मिळणार आहेत. मगाशी आपल्या लखन सरांनी सांगितलेलंच आहे, लाखो रिझल्ट हे युट्यूबवर तुम्हाला पाहायला मिळतील. ज्या ज्या कोणाच्या मनामध्ये शंका असेल त्यांनी ते युट्यूब उघडा, त्याच्यावर तुमच्या आजाराचं नाव टाका, त्याच्यावर तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला मिळेल. इतकं अफलातून अगदी वाऱ्यापेक्षाही जास्त वेगाने या कंपनीचा प्रचार आणि प्रसार होतोय. आज या ठिकाणी मनसुके परिवारांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की या भागातल्या लोकांसाठी त्यांनी आयुर्वेदिक प्रोडक्ट या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्यांच्या परिवाराचं खरंच या ठिकाणी मनापासून कौतुक करावं असं वाटतं की अडीच लाखाची शॉपी असताना सुद्धा दहा लाखाचे प्रोडक्ट त्यांनी लगेच विकले. जमीन सरांनी उद्घाटनाच्या वेळेस सांगितलं की लवकरच या शॉपीचं साडे सोळा लाखाच्या शॉपीमध्ये रूपांतर होईल. जमीन सर, तुमच्या या शब्दाला निश्चितच यश येणार आहे. आणि हा जो परिसर आहे हा परिसर लवकरच रोगमुक्त होणार आहे, कोणालाही कुठलाही आजार राहणार नाही. आणखीन एक महत्वाचं म्हणजे या कंपनीवर कंपनीमध्ये लोन नाही. या कंपनीतून आपणाला लाखो रुपये आलेले आहेत, लाखो रुपये येणार आहेत आणि त्याचं जिथे जास्त उदाहरण या ठिकाणी आपल्या ज्याचे जे प्रमुख गेस्ट आहेत जमील शेख सर, हे फौजी मॅन आहेत. देशाची सेवा करून रिटायर झाल्यानंतर सरांच्या हाताला हे प्रोडक्ट आलं आणि त्या प्रोडक्टच्या माध्यमातून त्यांनी हे कंपनीचं काम सुरू केलं. जसं म्हटलं जातं, जे जे आपणास ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. त्या पद्धतीनं सरांनी हे काम सुरू केलं आणि आज सरांच्या त्या नेटवर्कचा खूप मोठा विस्तार झाला. तुम्हाला विश्वास वाटणार नाही, जवळपास पाच ते सहा करोड रुपये म्हणजे अनेक वेळा असं वाटतं की खरंच एवढे मिळाले, तर अशा प्रकारचा इन्कम सरांचा झालेला आहे. कंपनीचे ते ब्ल्यू डायमंड आहेत, जे जे या ठिकाणी जॉईन झालेले आहेत, जे जे लीडर आहेत त्यांच्या समोर तुम्ही बसा, त्यांच्याकडून रीतसर व्यवस्थित माहिती घ्या आणि आरोग्यमुक्त भारत हा आपणाला तयार करायचा आहे, रोगमुक्त भारत तयार करायचा आहे आणि त्यातून तुम्हाला लोकांची सेवा करत करत मेवा पण मिळणार आहे. मगाशी सांगळे सरांनी सांगितलं की मी थायलंड अचीव झालो. कंपनीच्या वेगवेगळ्या ऑफर्स असतात. आता दुबईची ट्रिप निघालेली आहे, दुबई ट्रिपची ऑफर लागलेली आहे. जे काही असे तरुण लीडर वगैरे आहेत किंवा ज्यांना काही वेगळं काहीतरी करून दाखवायचंय त्यांच्यासाठी ती एक मोठी संधी आहे. आज या ठिकाणी आपल्याकडे आलेले आमचे दुसरे गेस्ट आहेत शकूर सर, एमराल्ड ही त्यांची रँक आहे. शकूर सर हे देखील सर्वसामान्य कुटुंबातले, अगदी जेमतेम शिक्षण झालेलं, बेरोजगारीचा प्रश्न त्यांच्या समोर होता, परंतु त्यांनी देखील अशा वेगवेगळ्या कंपन्यांचं काम केलं आणि खरं सोनं त्यांना या रियांच्या स्वरूपात त्यांच्या हाती लागलं. त्यांचे जे दुसरे सहकारी आहेत तांबोळी सर, शकूर सर आणि तांबोळी सर, तुम्हाला खरं वाटणार नाही की तीन बाटल्यापासून यांनी सुरुवात केली होती, बघूया चालतंय का, रिझल्ट येतोय का, अशा पद्धतीनं त्यांनी ते सुरुवात केली. शकूर सरांचा जवळपासचा इन्कम चाळीस लाखाच्या पुढे गेलेला आहे. आमचे जे दुसरे तांबोळी सर आहेत त्यांचा देखील इन्कम पस्तीस छत्तीस लाखापर्यंत झालेला आहे. तांबोळी सरांची खूप मोठी शॉपी आहे आणि त्यांनी त्यांचे जे मित्र सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आजच्या तेविसाव्या शॉपीचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. सरांची माझी येताना चर्चा झाली की म्हणजे सर आपल्याला पन्नास शॉपे उघडायचे, म्हणजे लोकांना रोजगाराची संधी पण मिळते, लोकांची सेवा करायची संधी मिळते आणि त्यातून आरोग्य मिळणारच आहे आणि त्यातून आर्थिक फायदा पण होणार आहे. मागच्या मिटिंगला आम्ही आलो होतो, या ठिकाणी आज ज्या ज्या ताई बोललेत त्या ताईने देखील मनापासून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांना देखील त्यातून इन्कम येतच आहे. मित्रांनो, मला सगळ्यांना सांगायचं आहे की स्वतःसाठी तुम्ही वापरा, आपल्या सहकार्याने सांगा आणि जे काय आजारी आहेत हे तुमच्या कानावर येते की हो याला पॅरालिसिस झालेलं आहे, याला डायबिटीस आहे, याला कॅन्सर आहे, असे जे कोण पाहुणे रावळे असतील त्या सर्वांसाठी हे वरदान ठरणार आहे. त्यांच्यासाठी तुम्ही त्यांची दुवा मिळावी, त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून तुम्ही हे काम करायचे. जो कोणी पाहुणा सांगेल तुम्हाला की बाबा याला मुलबाळ नाहीये, दहा बारा वर्ष झालं वेगवेगळे दवाखाने केले, पंधरा सोळा लाख रुपये खर्च केला, रिझल्ट आला नाही, आपल्या प्रोडक्ट मधून त्यांना रिझल्ट येणार आहे. असे अनेक आजार आहेत, साडेसहाशे पेक्षा जास्त आजार ही कंपनी या कंपनीचे प्रोडक्ट काम करतायत. प्रास्ताविकामध्ये एवढेच बोलतो आणि जे आजचे मान्यवर आले त्यांचा आपण कंपनीच्या वतीनं, मनसुके परिवाराच्या वतीनं आपण त्यांचा छोटासा सत्काराचा कार्यक्रम घेणार आहोत. सुरुवातीला जमील शेख सर,
या दोघं पण दोघं पण.
श्रीफळ, पुष्पमाला आणि शाल, प्रेमाची, आधाराची अशा प्रकारचं त्यांचं या ठिकाणी सत्काराचं स्वरूप आहे. सर, हा ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या लोकांचा सत्कार आहे. तुमचे प्रचंड मोठाले सत्कार होतील, परंतु ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसांना ही दिलेली जी शाल आहे, प्रेमाची शाल आहे, उमेची शाल आहे, याचा तुम्ही मनापासून स्वीकार करा. पुष्पमाला त्या ठिकाणी अर्पण केली जात आहे, श्रीफळ दिले जात आहे. वाजेगावकरांच्या मनसुके परिवारांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. आपण सर्वजण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. त्यानंतर आपले दुसरे एमरल्ड लीडर आहेत शकूर शेख सर, बारामतीतून.
मी येतोय, चला.
या बिझनेसची खरी ताकद शकूर सरांनी ओळखली आणि ठरवलं की इसमें बहुत कुछ दम है. आणि अगदी जॉईन झाल्यापासून ते अहोरात्र न थांबता, न कंटाळता, न थकता अगदी सर्वांना बरोबर घेऊन हे काम करतायत. मनसुके परिवाराच्या वतीनं त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
एक मिनिट, एक. अण्णा, इकडे लक्ष दे.
त्यानंतर पुढच्या आपले लीडर आहेत तांबोळी सर. लवकरच तांबोळी सर रुबी डायरेक्टर होणार आहेत. त्यांचा या ठिकाणचे जे प्रतिष्ठित अण्णा आहेत त्यांच्या हस्ते त्यांचं शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. खरं काम कसं करायचं, कंपनीची किंवा सर्वसामान्य लोकांना फायदा कसा होईल, हाच एकमेव दृष्टिकोन तांबोळी सरांनी ठेवला आहे. आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळ्या शॉप्या तयार केले, उभा केले. आजची देखील शॉप उभा करत असताना किंवा पुढची वाटचाल कशी करायची हे देखील मनसुके परिवाराला तांबोळी सरांनी कानमंत्र दिलेले आहे. त्याच्याच जोरावर मनसुके परिवारांची लवकरच शॉपी अगदी गौरवणीनं वाटचाल करणार आहे. त्यानंतर पुढचे आमचे अखलाक सर आहेत, गोल्ड डायरेक्टर आहेत. मित्रांनो, या कंपनीच्या वेगवेगळ्या स्टेजेस असतात, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही सक्रिय व्हाल तेव्हा तुम्हाला ते लक्षात येणार आहे. त्यानंतरचे आपले लखन चव्हाण सर, की या शॉपीला खऱ्या अर्थानं पाया रोवणारे लखन चव्हाण सर. जिद्द काय असते, जिगर काय असते, हे जर तुम्हाला खरं शिकायचं असेल तर लखन चव्हाण सरांकडून शिका. ते प्लॅटिनम डायरेक्टर आहेत आणि त्यांची खूप मोठी टीम आहे. खूप सक्रिय पद्धतीने ते काम करतायत आणि लवकरच ते डायमंड होण्याच्या दृष्टीने त्यांची वाटचाल चालू आहे. सध्या कंपनीच्या कोर कमिटीमध्ये आहे. माझे इतर पण सहकारी आहेत, कोठाळे सर आहेत, सांगळे सर आहेत. या ठिकाणी आलेल्या सर्वच मान्यवरांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. कोठाळे सरांचं देखील काम जोरात आहे. शिवसेनेचे ते खंदे कार्यकर्ते आहेत. थायलंड टूर अचीव आहेत, दुबई टूर पण अचीव होणार आहेत आणि जिगरबाज असं व्यक्तिमत्व आहे.
ठीक, सांगा सर.
रस्त्याने जरी त्यांना कोणा पेशंट दिसला तर त्याला ते स्वतःहून त्या ठिकाणी तू हे औषध घे, तुझा आजार बराच होणार आहे, ही त्यांची खासियत आहे. त्यानंतर आपले दुसरे गेस्ट आहेत सांगळे सर.
मला म्हणलं मला म्हणलं.
सांगळे सरांनी मगाशी सांगितलं की नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून नेटवर्क मार्केटिंग कसं करायचं हे सांगळे सरांकडून शिकलं पाहिजे. फेसबुकचा वापर करून त्यांनी आपले प्रोडक्ट सर्वत्र पसरवलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून ते थायलंड विन झाले, लवकरच ते दुबई विन देखील होणार आहेत. त्यांच्या.